घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, काल एक जणाने एक कमेंट केली की काळ्या खिळ्याच्या काड्या दाखवा. हो का, ही काळा खिळा आणि वाळल्यानंतर बघा काडी अशी काळी भोर पडते. ही काळा खिळा मित्रांनो तांत्रिक कामाला सर्व चालतं की ह्याची काडी जर तुम्ही तावीजमध्ये घालून जरी वापरली तर भूतबाजा, करणी कवटाल असे काही गोष्टी आहेत ती सर्व निघून जातात. ह्याची तावीजमध्ये एक बारका तुकडा वापरायचा आहे. आणि ह्याचे बघा एक असे प्रत्येक जोडावर असे घ्यायला गाठी गाठी राहतात, असे असे बघा हो का, प्रत्येक जोडावर आहे ना असे गाठी गाठी राहतात आणि पानं असे लंबुळे राहतात. दुसरा बी आपला एक व्हिडिओ आहे काळ्या खिळ्याचा की ते पान असावे. तर हे असे एक आपल्याकडे एक दोन चार काड्या राहिलेल्या आहेत, तर आपण आणल्या होत्या. तर काळ्या खिळ्याचे मित्रांनो तांत्रिक कामात ह्याची टेस्ट बी असते काही, पण आपलं एक वैयक्तिक असं आहे की कुठल्या वनस्पतीची टेस्ट घेत नाही आपण, कारण त्याची परीक्षा कधी करायची नसते. आपण हा ह्या चांगल्या कामाला औषधीला वापरायचा काळा खिळा. जर कुठली जरी वनस्पती असली तरी काही काही वनस्पतीला काळी हळद, काळा खिळा, पुंगी भोपळा असे काही जी टेस्टवाल्या वस्तू आहेत तर ह्याला कसं असतं, काही काही ज्याला टेस्ट नाही त्याला ते केमिकल असेल ना त्या वस्तूला टेस्ट आणल्या जाते. त्याची प जिवंत वनस्पतीची कधी परीक्षा घ्यायची नाही आपल्याला. तुम्हाला तांत्रिक कामाला वापरा, ह्याची धुरी करा. ह्याची धुरी जरी दिली मित्रांनो, काय करायचं, ह्याची पाण्याची पानं ह्याचे थोडे पंचांग घेऊन लोबान गुगल आणि लाकडी नरक्या ऊद असे काही मिळून जर तुम्ही ह्याचं जर घरात धुरी दिली तर घरात नकारात्मक शक्ती, डोळ्यानं ना दिसणाऱ्या शक्त्या घरात उलटापुलटा करतात, घरात बऱ्याच अडचणी आणतात. तर ही सर्व बाजू घालवायचं काम करते मित्रांनो. काळा खेळ आपल्याकडे एवढ्याच दोनच काड्या उरलेल्या आहेत, बाकीच्या काड्या आपण दिल्या लोकांना एक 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 अर्धा अर्धा इंचाच्या, दोन इंचाच्या. कारण लोक बी काही काड्या नेतात पण काय करते ते काही खरं सांगत नाहीत मित्रांनो. मग ती रामजाने काय करते तर काय नाही, काही काही वस्तू नेतात, काळा खिळा नेतात, काळी हळद, पांढरीचे झाडं, पांढरी भुईरिंगणे पण नेते तर पण सगळं खरं सांगत नाहीत. पण एक आपल्याला एक मित्रांनो एक असं वाटतं की जगात कुठेतरी आपल्याला माहिती राहावी, हे आपल्याला माहिती आहे ते, पण आपल्यासारखे सर्व लोक सारखे नाहीत. कारण काही काही असे लोक एकच औषध माहिती असतं त्याच्या पिढ्यानं पिढ्या, पण काही लोक मरताना पण ते सांगत नाहीत, ते औषध त्याच पिढीला तिथं खुटलं जातं, मोहरी माहिती होत नाही मुळं. त्याच पाहिजे जे आयुर्वेदिक औषध आहेत ते प्रत्येकानं त्याचा प्रसार आणि माहिती झालीच पाहिजे. कारण आता एवढं सुविधा आलेल्या आहेत मित्रांनो, तरी पण ती कुणाकाला माहिती करणं ही काळाची गरज असते. आपल्या मागं पण मागल्या पिढीला हे ज्ञान राहावं, माहिती राहावी. काही बी गोष्टी असू द्या, तांत्रिक असू द्या, काय वेळचं औषध असू द्या, मुतखड्याचं असू द्या, नागिन असू द्या, कुठल्या गोष्टी असू द्या, ह्या अशा माहिती राहिल्या पाहिजेत. किती जरी मोठा.